मित्रांनो, तिकीचे म- बळीराम भाऊ मोहिते यांची दावण अ, तुम्हाला दाखवतोय. यांची आपण एक गाडी घरी देखील शूट केली होती, तिथे पण तुम्हाला क्वालिटी बघायला भेटली होती. आता पण तुम्हाला क्वालिटी दाखवतोय. तर अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती पैसे आपल्याकडे?
पंचवीस म्हशी आणल्या होत्या.
पंचवीस आणल्या होत्या.
हो, तीन गाडी माल आणला.
बा, तीन गाडी मला ना. बरं, माझा किती दिल्या?
आता आपल्याकडं तीन सहा नऊ दहा इट आहे, पंधरा म्हशी घरी इकल्या.
पंधरा घरी विकल्या.
हो, दोन दिवसात पंधरा इकल्या.
अरे, दोन दिवसात का? मित्रांनो, दोन दिवसामध्ये पंधरा म्हशी विकल्या, कारण की त्यांचा कॉन्टॅक्ट भरपूर आहेत, घरी माल विकला जातो. या पूर्ण गाभण का? पूर्ण तोलाच्या गाभ नाही मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. अजून मग तिकडे सौदा वगैरे चालू आहे. चला, मला थोडं पुढून दाखवा ना, मागून दाखवून दिलं. मित्रांनो, तुम्हाला पुढून चेहरा पट्टी वगैरे दाखवतो.
सलमानी सर.
बरं, काय किंमत म्हणता याची?
सगळ्या लाख पासून दीड लाख पर्यंत आहे.
लाखापासून तर दीड लाखापर्यंत. मित्रांनो, लाखापासून तर दीड लाखापर्यंत म्हैस असणार आहे. अं, काय वाटतं, कुठून कुठून दूध काढतील?
पंधरा सोळा लिटर पर्यंत, बाराच्या पुढंच.
पण बाराच्या पुढंच का? दोघा टायमाचा हो ना.
दोघं टायमाचं.
मित्रांनो, बाराच्या पुढे दोघा टायमाचा काढतील. म्हशी वगैरे बघून घ्या. सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या जावपाच्या म्हशी आहेत मित्रांनो.
सगळं आठ आठ दादा तुझ्या कच्च्या आहे.
आठ आठ दिवस. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक चौदा पन्नास पन्नास.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक चौदा पन्नास. बळीराम भाऊ मोहिते, गावतिकी, तालुका जिल्हा धुळे.
गावती की.
मित्रांनो, गाडी कधी येते?
शनिवार रविवारी.
शनिवार रविवार गाडी येते. डायरेक्टचा माल असतो.
डायरेक्ट काठवाड.
मित्रांनो, डायरेक्ट काठवाडचा माल असतो.